नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ ही सकाळी सात वाजता असते. वार गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. Khoriphata टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक छत्तीस हजार दोनशे वीस कॅरेटची आवक होती. तर चला बघू आजची काही सरासरी लेवल होती ते. बदला टोमॅटो कॅरेट भाव मित्रांनो पन्नास रुपयापासून ते सत्तर रुपये कॅरेटपर्यंत बदल्याचे बाजारभाव होते आज. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव दोनशे पन्नास रुपयापासून ते तीनशे वीस रुपये कॅरेटपर्यंत गोल्टीचे सुपर गोल्टीचे बाजारभाव होते. तर मित्रांनो, आता चांगल्या चांगल्या मालाचे बाजारभाव, चांगले टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी पाचशे रुपयापासून ते सहाशे रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते. पाचशे पाचशे पन्नास सहाशे रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव आज. तसेच सरासरी लेवल मित्रांनो सहाशे पन्नास रुपयापासून ते सातशे चाळीस रुपये कॅरेटपर्यंत खोरीफाटा टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती सहाशे पन्नास ते सातशे चाळीस रुपये कॅरेटपर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल सातशे चाळीस रुपयाच्या आतच होती व जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले क्वालिटी व्ही आय पी मालाचे बाजारभाव सातशे ऐंशी रुपयापासून ते आठशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता सातशे ऐंशी आठशे आठशे पन्नास रुपयापर्यंत. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आठशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.